कोल्हापूर जिल्ह्याचं मनापासून अभिनंदन करेन की इतक्या वर्षाचा चाळीस वर्षाच्या लढ्याला या ठिकाणी यश आलेलं आहे. आणि खरं या ठिकाणी ह्या सगळ्या लोकांच्या भावनेला सर्वोच्च न्यायालयानं मान दिला. आज गवई साहेब तिथं आहेत. शाहू महाराजांच्या काळामध्ये असणारा हा कोल्हापूर जिल्हा जो शैक्षणिकदृष्ट्या पुढाकार घेतलेला होता, न्यायनिवाडा करण्यासाठी सुद्धा शाहू महाराजांचं नाव या ठिकाणी घेतलं जातं. आज मला आपल्याला सांगायला मला मनापासून आनंद होतो की शिवाजी युनिव्हर्सिटी नंतर जर सर्वात मोठं पाऊल जर या ठिकाणी जिल्ह्यासाठी काही पडलं असेल तर ते खऱ्या अर्थानं आजचं हे सर्किट बेंच आहे, ज्याच्यामुळं पाच सहा जिल्ह्यांचं सेंटर आपला कोल्हापूर जिल्हा न्यायनिवाड्याच्या बाबतीत त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणूनच उद्याच्या काळामध्ये याचं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुद्धा रूपांतर होणार, कारण पक्षकार वेगवेगळ्या ठिकाणून येणार, जजेसच्या असणाऱ्या वाहतुकीच्या अडचणी कुठं त्या ठिकाणी होऊ नये, कमिशनरेट या ठिकाणी होणार, त्याच्याबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरल चेंज होण्यासाठी म्हणून एक व्याप्ती कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला सुद्धा या निमित्तानं या ठिकाणी मिळत असते. आज कोल्हापूर जिल्ह्याच्या या निमित्तानं दर्जावाढ झालेला आहे. नुसतीच महानगरपालिका नाही तर इथे सर्किट बेंच आहे, इथे शिवाजी युनिव्हर्सिटी आहे आणि यामध्ये खऱ्या अर्थानं कोल्हापूर जिल्हा आता सेंटर ऑफ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेस अशा पद्धतीनं त्याचं या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याचं एक वेगळा रुपडं येतं आहे आणि आम्हा सर्वांच्यासाठी हा खऱ्या अर्थानं एक अभिमानाचा आणि कौतुकाचा क्षण आहे. माझे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे सुद्धा ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या सर्वोच्च पदाशी त्या ठिकाणी डायलॉग केला होता, त्यांच्याशी बोलणंही झालं होतं. आज देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांचाही डायलॉग या बाबतीतला या ठिकाणी झाला, अजितदादांचा झाला आणि या सगळ्यांच्या समन्वयानं आज शासन अधिक या ठिकाणी खरं तर हे गवई साहेबांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायाधीशांनी ज्या पद्धतीनं कोल्हापूरला न्याय देण्याचं काम केलंय त्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे ऋणी आहोत आणि त्यांचे आभारी या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो.
एकीकडं विकास कामं कोल्हापुरात होत असताना अनेक प्रकल्पावरून कोल्हापूरमध्ये दोन प्रवाहाची लोक भूमिका मांडताना दिसतात. प्रत्येक कामाला विकासात खोडा अशीच समीकरण राज्य पातळीवर कोल्हापूरच्या बाबतीत होतंय. नेमकं एकूणच काय चित्र आहे? कारण एका प्रकल्प जरी आला तर त्याला विरोध करायचा आणि एक वातावरण जे आहे ते दूषित करायचं, हीच भूमी प्रतिमा कुठंतरी कोल्हापूरकरची होते. उदाहरणार्थ शक्तीपीठ महामंडळ.
आपण कुठल्याही मताला दोन मतं असणं शक्य आहे, म्हणजे एखादं मत एखाद्याला पाहिजे असतं, एखाद्याला नको असतं, पण आपल्याला सर्वांगीण विकासाचं धोरण आखणं अत्यंत गरजेचं असतं. पॉझिटिव्ह माइंडसेटनं कोल्हापूर जिल्हा हे एक युनिट म्हणून प्रत्येक ह्याच्या गरजा लक्षात घेऊन त्या त्यावेळी त्या ठिकाणी त्याचे रिप्रिकेशन्स असले पाहिजेत. सामान्य माणसाला जे अभिप्रेत आहे, उद्या त्याच्या भविष्यासाठी जे गरजेचं आहे, आजची गरज आणि पुढची गरज ह्या दोन्हीचा समन्वय त्या ठिकाणी लागणं गरजेचं आहे. फ्लोटिंग पॉप्युलेशन असणारी वाढणारी लोकसंख्या असेल, विस्तृत होणारा जिल्हा असेल, आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व बाजूचं इन्फ्रास्ट्रक्चर ज्यावेळी सबळ होईल त्यावेळी त्याला बाहेरनं सुद्धा मदत होण्यामध्ये या ठिकाणी हे होत असते. इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट व्हायची असेल तर त्याला मदत होत असते आणि इन्फ्रास्ट्रक्चर, कनेक्टिव्हिटी ह्या सगळ्या गोष्टी त्याला एकमेकात इंटरलिंक्ड आहेत. त्यामुळं शाहू महाराजांनी जे शंभर वर्षापूर्वी करून ठेवलं त्याची फळं आजही कोल्हापूर जिल्हा या ठिकाणी अनुभवतोय, कारण त्यांनी अहेड ऑफ टाइम्स काम करून ठेवलं. आजही त्यांचं नाव प्रत्येकाच्या जिभेवर एवढ्यासाठीच आहे की दूरदृष्टी असणारा लोकराजा की ज्यांनी सोशल इंजिनिअरिंगपासून ते खऱ्या अर्थाने इन्फ्रास्ट्रक्चरल चेंजपर्यंत या सगळ्या पॅरामीटर्सवर आपलं राज्य सर्वात पुढच्या टप्प्यावर कसं राहील याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आमच्या सर्वांची ही सांघिक जबाबदारी आहे की पुढच्या शंभर वर्षामध्ये कोल्हापूर जिल्हा हा पॉयनियर कसा राहील याच्यासाठी जे शाहू महाराजांनी आम्हाला आदर्श घालून दिलाय त्याची वाटचाल कुठं खंडित होता कामा नये. कोल्हापूर जिल्हा हा दरडोई उत्पन्नामध्ये एक काळ देशामध्ये दोन नंबरचा जिल्हा म्हणून या ठिकाणी पंजाबच्या चंदीगड नंतर त्या ठिकाणी नावाजला जायचा. आज आपण कुठंतरी मागं पडलेल्याची जी भावना लोकभावना या ठिकाणी तयार होते त्याला आता ॲक्सिलरेट करण्याची गरज आहे आणि खंडपीठासारख्या निर्णयामुळं खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये या ठिकाणी निश्चितपणे पॉझिटिव्ह भावना तयार होते.
शक्तीपीठ महामार्गाबद्दल देखील वाढता विरोध होताना दिसतोय. आपली भूमिका नेमकी काय?
मी दोन मी मगाशी आता सांगितलं त्या पद्धतीनं दोन मतप्रवाह त्याच्या बाबतीतले आहेत. निश्चितच एक बाजू येस म्हणते, एक बाजू नो म्हणते. मी आता त्याचा या ठिकाणी अंदाज घेतल्यानंतर निश्चितच त्याच्यावर वाच्यता येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी करेन. दोन्ही बाजूनं काही प्रोज अँड कॉन्स आहेत, काही प्लस म्हणणारी लोक आहेत, काही मायनस लोक म्हणणारे आहेत, पण त्याच्यामधला जे असणारा दुवा काढता येईल, मध्य दुवा जो पद्धतीनं काढता येईल तसा मध्यमार्ग काढण्याचा प्रयत्न माझा त्या ठिकाणी राहील की जेणेकरून विकास कुठं थांबू नये आणि त्याचबरोबर लोकभावनेला सुद्धा म्हणजे शेतकऱ्यांची जी अडचण या ठिकाणी होणार आहे तर त्यातनं कसा समन्वयानं मार्ग काढता येईल याच्यावर आम्ही या ठिकाणी काम करतोय. कुठला मार्ग अवलंबायचा हे त्या त्या परिस्थितीमध्ये आम्ही सर्वच लोकप्रतिनिधी एकत्रपणे समन्वयानं आणि राज्य शासन या बाबतीत सकारात्मक आहे, त्याच्यामधनं या ठिकाणी पॉझिटिव्ह मार्ग निघेल. कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यासाठी म्हणून जे जे करायला लागेल कुठल्याही क्षेत्रामध्ये ते करण्यासाठी म्हणून आम्ही सर्वजण कटिबद्ध
शक्तीपीठ महामार्गाबरोबरच कोल्हापूरची हद्दवाढ होणं देखील गरजेचं आहे. सर्किट बेंच झालंय, त्यामुळे कोल्हापूर शहराचा कायापालट होणं आता अतिशय महत्वाचं आहे. मात्र याच हद्दवाढीला खूप विरोध देखील होतोय आणि समोरच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्याचबरोबर निर्णय देखील झालेला आहे हद्दवाढ करण्यासाठी, आठ गावे समाविष्ट करण्यासाठी प्रस्ताव देण्याचं सांगितलेलं आहे. कसं ह्याच कारवाई चालू कारवाई चालू आहे आणि काय?
आहोत. या बाबतीतली सुद्धा चर्चा राज्य शासनाच्या स्तरावर त्या ठिकाणी झाली आणि राज्य शासन किंबहुना शहर नैसर्गिकरित्या वाढत राहणार आहे, कुठलंही शहर त्याच्याबद्दल कुणाचं दुमत नाही, पण ज्या ग्रामीण भागातली गावं तुम्ही त्यामध्ये घेताय त्या गावांना तुम्ही काय इन्फ्रास्ट्रक्चरल चेंज देणार आहात हेही आपल्याला कमिटमेंट ज्यावेळी आपण देतो ते फॉलो झालं पाहिजे. मग याच्याच अनुषंगिक प्राधिकरण झालं होतं आणि प्राधिकरणाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट होणं हे अपेक्षित होतं, पण दुर्दैवानं त्या पद्धतीचं डेव्हलपमेंट ग्रामीण भागामध्ये झालेलं दिसत नसल्यामुळे ग्रामीण भागाचं खऱ्या अर्थानं काय होणार या बाबतीतलं शंकेत जे हे आहे साधन आहे ते यामुळेच त्या ठिकाणी तयार झालंय. निश्चितच जर शासन, लोकप्रतिनिधी अधिक त्या ग्रामस्थांना तुम्ही विश्वासात घेतलं आणि त्या बाजूनं या ठिकाणी दोघांचा डायलॉग घडवून आणलात, पॉझिटिव्ह जर तुम्ही एनर्जी तयार करायची झाली तर तिथं रिझल्ट दाखवावे लागतील आणि जर रिझल्ट असतील तर लोक पॉझिटिव्ह होतील. जर तुम्ही त्यामधलं काहीच दिसत नसेल तर निश्चितपणे अनास्था एखाद्या विषयामध्ये तयार होते आणि भीतीचं वातावरण तयार होतं की आपलं नेमकं त्यातनं काय या ठिकाणी फायदा होणार आहे की नुकसान होणार आहे. तर त्याची क्लॅरिटी एकदा लोकांच्या मध्ये आली, शासनानं सुद्धा प्रशासनानं या बाबतीतली क्लॅरिटी हळूहळू त्या ठिकाणी आणणं गरजेचं आहे. आणि जी आठ गावं त्यामध्ये घेण्याचा नियोजन त्या ठिकाणी लागले घेतले घेत घेतलेलं आहे त्या आठही गावांना विश्वासात घेऊनच हा पद्धतीचा निर्णय होणं गरजेचं आहे. कारण ग्रामीण आणि शहर काय आता माणसं ही माणसं एकमेकाच्या.